AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील आदिवासी भागात असलेल्या आदिवासी उन्नती सेवा मंडळ संचलित माध्यमिक विद्यालय चिंचावणे येथील विद्यार्थ्यांना दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीने पेन, शालेय स- वस्तू, दिनदर्शिका तसेच शाळेसाठी घड्याळांची मदत देण्यात आली. ही शैक्षणिक साहित्यांची मदत दैनिक समर्थ गावकरी समूहाचे समूह संपादक व थोर समाजसेवक नानजीभाई खेमजीभाई ठक्कर ठाणावाला तसेच संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या वतीने करण्यात आली. साहित्याचं वितरण विद्यालयाचे मुख्य मुख्याध्यापक कैलास तेलोरे यांच्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांना करण्यात आलं. ग्रामीण व आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळावं, त्यांच्या शैक्षणिक गरजांना हातभार लागावा या उद्देशाने दैनिक समर्थ गावकरीकडून हा उपक्रम राबवण्यात आला. उपक्रमाबद्दल विद्यालय प्रशासन, शिक्षकवृंद तसेच विद्यार्थ्यांनी दैनिक समर्थ गावकरी समूहाचे मनपूर्वक आभार मानले. अशा सामाजिक व शैक्षणिक उपक्रमांमुळे आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होत असून भविष्यातही अशा उपक्रमांची अपेक्षा व्यक्त करण्यात येते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.